सर्वांना नमस्कार. मास्टर विशाल सर या यूट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं पुनश्च एकदा सहर्ष स्वागत. गेले 600 व्हिडिओ झालं विद्यार्थ्यांना गायडन्स करतोय, 600+ व्हिडिओ होऊन गेलेले आहेत. आणि आज एक अशी एक मला वाटतं पहिल्यांदा एक जवळजवळ 15 ते 20 मुलांनी अचानक मेसेज केले की सर खूपच हाल व्हायला तो आमच्या लाईफचे आणि खूपच खराब कंडिशन झालेली आहे, काहीतरी करा. अशा पद्धतीनं खूप मुलांचे मेसेज आलेले होते. एकदम वाईट वाटलं म्हणून तुमच्यासाठी हा व्हिडिओ बनवतोय, कारण की महाराष्ट्रातला किंवा महाराष्ट्राच्या बाहेर सुद्धा ट्रेनिंग द्यायचं काम केलंय. एक तळमळ असते विद्यार्थ्याला घडवण्यासाठी एका गुरुची, ते गेले 16 वर्ष झालं अविरत चालू आहे आणि आज पण चालू आहे. मुलांचे प्रश्न अशा पद्धतीने होते की सर तुम्हाला माहितच आहे, मी काल एक व्हिडिओ पोस्ट केलेला होता घाटकोपरच्या ग्राउंडचा. अक्षरशः मोटरीने पाणी ओढत आहेत बाहेर, ग्राउंडवरचं मोटर लावून पाणी ओढत आहेत बाहेर, एवढं लक्षात ठेवा. तरीसुद्धा हे लोक पोलीस भरती घेणार आहे, ठामच विषय. अक्षरशः मुंबई सोडून उर्वरित जे 60-70% जी भरती आहे, 60%, ती अगदी शेवटच्या टप्प्यात आलेली आहे. आणि मुंबई पोलीसची भरती असेल तर ती आत्ताचा चौथा दिवस आहे. काल दिवसभर एवढा मोठा पाऊस पडलेला होता, सगळ्यांना माहिती आहे किती मोठ्या प्रमाणात पाऊस चालू आहे. आणि मुंबईची तुंबई ही एका 2 तासाच्या पावसामध्ये सुद्धा होते. आणि तरीसुद्धा काही महाभाग जे आहेत राजकारणी, जे काही ज्यांच्याकडे पोलीस डिपार्टमेंट आहे, गृह विभाग असेल, तर त्यांच्या हातामध्ये जे सत्ता दिलेल्या असतात त्या सत्तेचा वापर कसा करायचा हे जास्त करून कुणाला माहीत नाही. खूप महत्त्वाचा विषय. सो त्याच्यावरती आज मी बोलणार आहे, विषयावरती आज मी बोलणार आहे. लक्षात घ्या, एक एक विद्यार्थी घडवत असताना तळमळ काय असते, त्याच्या मागं हार्डवर्क काय असतो ते आम्ही बघितलेलं आहे. ज्यावेळी विद्यार्थी 6 वाजता उपस्थित राहतोय ग्राउंडला, त्यावेळी आम्ही 5:30 वाजता उठलेलो असतो. 5:30 वाजता उठून 5:45 15 मिनिटं आधी, 20 मिनिटं आधी आमचं कोचिंगचं काय शेड्यूल असेल ते आमचं असतं. अशाच पद्धतीनं ज्यावेळी रेफ्रीशिप केल्या, ज्यावेळी कोचिंग केलं, त्यावेळी 15 मिनिटं अगोदर कुठला गेम आहे, आज काय शेड्यूल आहे, ॲथलेटिक असेल 1600 मीटरसाठी आज मुलांचं कशा पद्धतीनं स्टॅमिनावरती भर द्यायला पाहिजे, पेस ट्रेनिंग म्हणजे काय असतं, बाकी सगळ्याच गोष्टी या आम्ही किती दृष्टिकोनातून रात्र रात्रभर कधी कधी झोपा लागत नाहीत, कारण की उद्याचा एक स्टार घडणार असतो आमच्या हातातून. या विचारांनी कधी कधी आम्हाला झोपा पण लागले नाहीत. ही वस्तुस्थिती आमची आहे. आणि आज मला एकंदरीत 20-25 मुलांचे मेसेज आले की सर 48 ग्राउंड होतं, 42 बसलं, आणि 42 वाला म्हणतोय सर 32च बसलं आणि 34च बसलं. सर वाईट अवस्था आहे म्हणले, एकदम वाईट अवस्था आहे ग्राउंडची. त्याच्यावरती पाणी साठून कंटिन्युअस शेवाळ झालेला आहे. विदाऊट शूज पळायचं म्हणलं तर पाय निसटण्याचे चान्सेस आहेत म्हणले. त्यांनी जे रिपोर्ट दिलाय ते रिपोर्ट मी तुम्हाला सांगणार आहे, लक्षात घ्या. त्यामुळं काही मुलं म्हटली सर खरंच एकदम वाईट परिस्थिती आहे सर, पाणी साठलेलं आहे, कधी कधी पळायला येत नाही, कंटिन्यू पावसामध्ये पळायला लावलेले आहेत. मग गृह विभागाचे जे मेन होते फडणवीस, त्या फडणवीसांनी सांगितलेलं होतं की ज्यावेळी पाऊस येईल, ज्या ज्यावेळी पाऊस जास्त येणार त्या त्यावेळी ग्राउंड थांबवलं जाईल. गेले 4 दिवस झालं ग्राउंड कंटिन्यू पावसामध्ये आहे. गेले 4 दिवस झालं कंटिन्यू पावसामध्ये ग्राउंड चालू आहे. मुलांना मार्क कमी पडत आहेत, मुलांना राहायची खायची प्यायची सोय नाही, अक्षरशः वाईट अवस्था त्यांच्यावरती आलेली आहे. आणि अशा परिस्थितीमध्ये ही पोलीस भरती सुरू असताना दिसून येते. त्याच पद्धतीनं मागं जर बघायला गेलं तर सोलापूर असेल, नाशिक असेल, पुण्यामध्ये असेल, वेगवेगळ्या पद्धतीनं मुलांनी याच्यावरती आवाज उठवला होता, त्यांचा आवाज दाबण्याचा प्रयत्न केला. कारण तुम्हाला माहिती आहे, एखाद्या विद्यार्थ्यावरती एखादा जर गुन्हा दाखल झाला तर तो बाहेर पडायला कदाचित त्याला 1.5-2 वर्ष जातील, 3 वर्ष जातील, तो पण त्याचं वय निघून जाईल आणि पोरं उगाच नको त्या टेन्शनमध्ये अडकतील. म्हणून जास्त करून यांच्याकडे कोणी बोटं नाही करत. आणि मुलांना सुद्धा भीती आहे ह्या गोष्टीची की आपण जर एखादा उठाव केला, आपण जर एखाद्या सिस्टीमच्या विरोधात गेलो आणि आपल्याला काय झालं तर म्हणून सुद्धा मुलं घरातनं बाहेर पडत नाहीत, मुलं घरातनं बाहेर पडत नाहीत. ही वस्तुस्थिती आहे महाराष्ट्राची. त्यानंतर तुम्ही पुण्यातलं जे आंदोलन बघितलं, त्या मुलांना सुद्धा आशा दिली, 9,000 पोलीस भरतीमध्ये तुम्हाला आम्ही सामील करून घेणार, आणि सामील करून घेणार म्हटल्यानंतर त्या मुलाने तो विषय स्टॉप केला. पण लगेचच 7,000ची पोलीस भरती नाटक, या 10 दिवसानंतर लगेचच 7,000 पोलीस भरती होणार म्हणून लगेच कातरण आलं लोकमतला. ते कसं काय आलं, कुठलं आलं? म्हणजे तुम्ही समाजाची दिशाभूल करताय. ज्या समाजावर तुम्ही अवलंबून असताय त्या समाजालाच तुम्ही असं करताय. लक्षात घ्या, लोकसभेला उचलबांगडी झालेलीच आहे. मी कुठलाही राजकारणी नाही आहे, पण विद्यार्थ्यांचं हितच आमचं लक्ष असते, लक्षात ठेवा. त्यामुळं आम्ही विद्यार्थ्यांच्या बाजूनच असणार आहे, भले तुम्ही सरकारमध्ये असू दे, नाही तुम्ही कोणी पण असू दे. कायदं वगैरे सगळ्या गोष्टी आम्हाला सुद्धा माहीत आहेत, समजून घ्या. पण आपल्यामध्ये युनिटी नाही आहे पोरांमध्ये. जिथं पोरं लाख लाख पोरं यायला पाहिजे तिथं पोरं आपण 10-10 येतो, 20-20 येतो, 40-40 येतो, संपलं. ह्याच्या पुढं आपली स्ट्रेंथ जात नाहीये. हे एक महाराष्ट्रातली वस्तुस्थिती आहे, समजलं? सो अशा पद्धतीनं महाराष्ट्रातले हे जे काही वातावरण तयार झाले की देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलं की कधी कधी ज्यावेळी पाऊस येईल त्या त्यावेळी आम्ही ग्राउंड थांबवणार, त्यांना त्यांना त्या त्यावेळी रिशेड्यूल भेटणार. मग मुंबईला ग्राउंड चालू असताना तुमचे डोळे कुठे गेले? तुमचे डोळे कुठे गेले का तुम्हाला माहीतच नाही का? माहीत असून सुद्धा तुम्ही न माहीत असल्यासारखे करताय, असं काय आहे का? नाही ना? तर मग आमच्या पोरांच्याकडे लक्ष द्या. पोरींना सुद्धा प्रॉब्लेम असतात काहीतरी, घर सोडून बाहेर पडत असतात, त्यांना घरातनं बाहेर पडू देतात. ही एक आपली चांगली गोष्ट आहे महाराष्ट्राची. पण तुमच्या हातामध्ये दोऱ्या दिल्यात म्हणून तुम्ही त्यांना कशा पण वागवू नका, लक्षात ठेवा. तो पण एक मोठा घटक आहे, ती पण एक माऊली आहे, तुमच्या घरात सुद्धा एक आई आहे, तुमच्या घरात सुद्धा एक बहीण आहे, लक्षात ठेवा. त्यांना फक्त 2 दिवस घरातनं बाहेर काढून दाखवा बिना एसीच्या कारमधनं. जे तुमचे आहेत ना त्यांना फक्त बिना एसीच्या कारमधनं 2 दिवस बाहेर असं फक्त मुलींसारखं थांबवून दाखवा. या महाराष्ट्रात जन्माला आला असाल तर तुम्ही, समजलं? पण तुम्ही जे करायला लागलाय आता, मुलींना वॉशरूमची सोय नाही, टॉयलेटची सोय नाही, राहायची सोय नाही. अरे त्या उघड्या तिथं राहायला लागल्या, उघडी राहिल्या तिथं पोरी त्या बिचाऱ्या. मग त्यांनी रिझल्ट कसे देणार? त्यांनी रिझल्ट कसे देणार तुम्ही सांगा.
समजलं? त्या पद्धतीनं ज्या गोष्टी आहेत त्या गोष्टी या माध्यमातून, आपल्या चॅनलच्या माध्यमातून मी तुमच्यासोबत आणतोय, समजून घ्या. ह्याच्या आधी जर मागं बघायला गेलं तर जवळजवळ 3 मुलांचा मृत्यू या पोलीस भरतीमध्ये झालेला आहे. पण 3 मुलांना कोणत्याही पद्धतीने मदत झाली नाही, कोणत्याही पद्धतीने मदत झाली नाही. जे पोरगं गेल्या वेळी 2-2 मार्कांनी वेटिंगला होतं ते तर पोरगं ह्या ग्राउंडला मरतोय म्हणजे विचार करा. तुम्ही असं म्हणू शकत नाही की त्याच्याकडे फिटनेस नसेल. ग्रामीण भागातल्या प्रत्येक पोरग्याकडे फिटनेस असतो एवढं लक्षात ठेवायचं. फक्त त्यांना जे या गोष्टी आहेत ना नाग त्रासाच्या, या ज्या भीती आहेत ना, त्यावरून त्यांचा बीपी वाढतो, कमी होतो, याच्यामुळे सुद्धा त्यांना हार्ट अटॅक किंवा काहीतरी गोष्टी येऊन गेलेल्या आहेत. आणि ह्याला सर्वस्व कारणीभूत हे तुम्ही असाल, समजलं? त्याचबरोबर ह्या महाराष्ट्रातली जी मीडिया आहे, विकाऊ मीडिया म्हणतोय मी, विकाऊ मीडिया म्हणतोय मी, ज्या सत्ताधारी लोकांच्या हातावरती नाचतात. मुंबईचं ग्राउंड एक दिवस तर दाखवा, धमक असेल तर. लय मोठं तुमचे चॅनल, मुंबईचे ग्राउंड फक्त एक दिवस दाखवा, पोरींचा हालत एक दिवस दाखवा मीडियावरती, बघूयात तुमच्यात किती दम आहे, किती दम आहे बघूयात. चला, ओपन चॅलेंज आहे ह्या मीडियावाल्यांना. सगळी विकलेली गेलेली ही सगळी. फक्त वरिष्ठ लोकांनी सांगितलं याच्यावरती काय बोलायचं नाही की हा नंदीबैल झालेच हे लोक सगळे, लगेच मान हलवून रिकामे झाले. कुठेही काही नाही, एक दिवस सुद्धा काही विषय झालेला नाहीये. मग ही मीडिया जी आहे, जे आपण लोकशाहीचा तिसरा स्तंभ म्हणतोय, तो आहे का खरंच? ज्यावेळी एखादा घटक असा पाक खिसून जातो त्यावेळी सुद्धा तुम्ही दाखवत नाही त्यांना, म्हणजे अवघडच आहे विषय. मग तुम्ही जर या सरकारच्या विरोधात जर तुम्ही बोलत नसाल तर या मीडियाचा उपयोग काय? या मीडियाचा उपयोग काय? हा आपला प्रश्न आहे ओपनली. हे कुठले पण किती पण मोठे चॅनल असू देत, त्यांचे मिलियनमध्ये व्ह्यू असू देत, त्यांचे मिलियनमध्ये सबस्क्रायबर असू देत, काय करायचं? या गोष्टी जर तुम्ही करत नसाल तर ह्या गोष्टीचा तिथं हा तुमचं जे एम असेल ते झिरो असेल, एवढं लक्षात ठेवायचं. त्यामुळं आज ज्या मुलांनी मला सांगितलं की सर खरंच एकदम वाईट परिस्थिती आहे, ग्राउंडवरती घरातनं बाहेर पडल्यापासून स्ट्रगल आहे, ते ग्राउंड देऊपर्यंत स्ट्रगल आहे. हा ह्याच्या आधी पण पोलीस भरती झाल्या माहिती आहे, हिवाळ्यामध्ये झाल्यात, काही कधी कधी पावसाळ्यामध्ये पण झाल्यात, पण एवढा पाऊस नव्हता, एवढा पाऊस नव्हता कधी तर. गेल्या एक 12-13 वर्षामध्ये एकच पोलीस भरती पावसामध्ये झाल्या, बाकी सगळ्या भरती ह्या उन्हाच्या शेवटी हिवाळ्यामध्ये वगैरे अशा पिरियडमध्ये झालेल्या आहेत, समजलं? पण एवढा त्रास देऊन पोलीस भरती कधीच नाही झाली. ह्याला एक वातावरण तयार झालं, हे वातावरण पूर्ण महाराष्ट्रानं बघितलंय, ते म्हणजे विधानसभेची निवडणूक आणि पुढच्या 5 वर्षाची जी सत्ता लालच जे लागलेले आहे सरकारला, त्या लालसापोटी ते जे विद्यार्थ्यांचे हाल करतायत, लक्षात ठेवा, आज ज्या ज्या पोरांचं तुम्ही हाल करताय ते 13 लाख मुलं आहेत, 13 लाख रुपये, 13 लाख मुलं ही वेगवेगळ्या जिल्ह्यातली मुलं आहेत. त्यांनी जर एकाच वेळी निर्णय घेतला तर जवळजवळ जेवढे काही आमदार असतील त्यांची उचलबांगडी होण्याला वेळ लागणार नाही, लक्षात ठेवायचं. त्यामुळे आमचं संघटन आहे पण आमच्या मुलांमध्ये युनिटी नाही आहे. आपण ठरवायला गेलो तर एका दणक्यात कोणाला तरी पाडू शकेन, एका ठोक्यात कोणाला तरी पाडू शकेन, एवढं लक्षात ठेवायचं. पण आपल्यामध्ये तेवढी युनिटी नाही आहे. माझं चांगलं झालं ना, बाकीच्यांचं वाईट झालं तर काय फरक पडत नाही. पण जोपर्यंत ती झळ, ती आग आपल्या घरापर्यंत येत नाही, आपल्या उंबऱ्यापर्यंत येत नाही, तोपर्यंत आपल्यामध्ये ती जाणीव त्या गोष्टीची नसते.
समजलं? त्यामुळं आपल्यामध्ये जी युनिटी नाही आहे महाराष्ट्रामधल्या मुलांमध्ये, लक्षात घ्या, MPC वाले असतील, तलाटेवाले असतील, 5-5 लाख मुलं रस्त्यावर येतात आणि आनंदाने बॅटऱ्या दाखवतात, हे बघा आमची युनिटी बघा. आणि आमच्या पोलीस भरतीला ज्यावेळी आम्ही युनिटीमध्ये 8,000 मुलांचं, मी वेटिंगमधल्या 8,000 मुलांचं नेतृत्व करत होतो महाराष्ट्रामध्ये 7-8 महिने, त्यावेळी शेवटी शेवटी आम्ही 3-4 3-4 पोरं घेऊन गेलोय, 3-4 3-4 पोरं घेऊन गेलोय. असं वाटत होतं की काय उद्या आम्हालाच वर्दी भेटणार आहे का, उद्या आम्हालाच पेमेंट देणार आहेत का, उद्या आम्हीच भरती होणार आहोत का, का उद्या आम्हीच लाल दिव्याच्या गाडीमध्ये फिरणार आहोत का? अक्षरशः वाईट अवस्था झालते एकदम. जर पडद्यामागचं बोलायला गेलो रिअलमध्ये तर 2 तास लागतील, 2 तास लागतील. रात्री 12-12 वाजता बाहेर पडलोय पोरांसाठी, रात्रीच 12 वाजता. हे केलेलं आहे, हे विद्यार्थ्यांना माझ्या सगळ्या माहीत आहे. त्यामुळे आपल्यामध्ये युनिटी नाही आहे. त्यामुळे ह्या जे काय आपण म्हणतोय ना, या सरकारला सुद्धा वाकवायची ताकद आपल्यामध्ये असू शकते, फक्त तुमच्यामध्ये जर पॉवर असेल तर. आणि नुसती पॉवर असून चालत नाही, तर तुमच्यामध्ये युनिटी लागते, तुमच्यामध्ये युनिटी लागते, त्या ह्या गोष्टी पॉसिबल आहेत. समजलं? कारण की हे मीडिया बिडिया हे सगळं विकलं गेलेलं आहे, याच्यामध्ये काही राहिलेलं नाही, रस काही राहिलेलं नाही. एक 4 दिवस झालं मुंबई पोलीसची बातमी चालू आहे, पावसाचंच नुसतं पाऊस, नुसता पाऊस. अरे पावसाबरोबर जी पोरं मारायला लागलेत ना 1600 मीटरला, घोट्यावड्या पाण्यामध्ये पळत आहेत ना, ते दाखवा, दाखवा एक दिवस 2 मिनिटाची बातमी कुठं आहे का बघा. आहे कुठेही नाही आहे, कुठंच नाही. कारण सरळ सरळ सांगितलंय गृह विभागनं, काय दाखवायचं नाही. त्याच्या आधी महाराष्ट्रामध्ये पोलीस भरती झाली, ज्याही पोरं मारायला लागली, ज्याही पोरींचा पाय मोडायला लागला, ज्याही पोरींचा हात मोडायला लागला, पोरांचे पाय मोडायला लागले, चक्कर येऊन पडायला लागलेत, त्यावेळी डायरेक्ट सांगितलं की मीडियाला गेटमधनं आत येऊ द्यायचं नाही. संपलं विषय, संपलं. कुणामध्ये धमकच नाही, कुणी का म्हणू शकत नाही तिथं, कुणीच काही म्हणू शकत नाही तिथं, लक्षात घ्या. सगळेजण गेली बाहेर, तिथनं गेल्यानंतर पोलीस भरती माझ्यामध्ये 15 दिवस चालली पुढं, पण त्यानंतर कुणीही त्याच्यावरती आवाज उठवला नाही किंवा त्याच्यावरती कुणीही सांगितलेलं नाही की बाबा इथं अशा पद्धतीने पोलीस भरती चालू आहे, इथं अशा अशा पद्धतीने मुलांचे हाल होत आहेत, अशा अशा पद्धतीने ह्या मुलांची इथं राहायची सोय नाही, खायची सोय नाही आहे. मग कुठे गेले तुमचे आदेश? फक्त जनतेसमोर येऊन तुम्ही बोलताय की ज्यावेळी पोलीस पाऊस येईल त्या त्यावेळी आम्ही ग्राउंड पुढे ढकलणार, त्या त्यावेळी आम्ही ग्राउंड पुढे ढकलणार. मग हे तुम्ही जे बोललेला होता ते मुंबईला लागू नाही का? का महाराष्ट्राच्या बाहेर आहे का मुंबई? का तुमचे एम आहे ना, तुमचे एम आहे ते विधानसभेचा विषय, समजलं? त्यामुळे तुमची आता पळापळी असेल, ज्याला तुम्ही शिव्या घालत होता त्यांच्यासोबत तुम्ही मैत्री करणार, एकत्र येणार, सत्ता स्थापन करणार, 5 वर्ष एकत्र राहू म्हणणार. विरोधी पक्षाला सुद्धा धमक नाही आहे, विरोधी पक्षाला सुद्धा विकत घेताय तुम्ही. आम्हाला सगळ्या गोष्टी माहीत असतात, फक्त खायचं दात एक आणि दाखवायचं दात एक म्हणतात ना, ती म्हण या लोकांना लागू होते, एवढं लक्षात ठेवायचं. त्यामुळे मुलांचे प्रश्न होते की काही मुलींनी मला मेसेज केलेत, मुलांनी पण मेसेज केलेत, सर याच्याविषयी काहीतरी करा. आता सरळ सरळ सांगितलंय कुणालाही एंट्री द्यायची नाही, कुणी येऊ देत, डायरेक्टली बाहेरचा विषय. ज्यावेळी पुण्यामध्ये आंदोलन झाले त्यावेळी जर पूर्ण पॉवर लावली असती तर लक्षात घ्या आज पोलीस भरती झालीच नसती.
पोलीस भरती झालीच नसती. निवांतपैकी जे काही विधानसभेची पोलीस भरती, विधानसभेची निवडणूक जी आहे त्या विधानसभेच्या निवडणुकीनंतरच पोलीस भरती झाली असती. त्यावेळी तुम्हाला स्पेस मिळाला असता, 2 महिने ट्रेनिंगला मिळाले असते, ऑटोमॅटिकली तुमचं ग्राउंड 48-50, 48-50, 46-50 या पद्धतीने आलं असतं. पण आज त्यावेळी पण मी सांगत होतो मॅक्झिमम मुलं ह्याच्या जिल्ह्यातली, पुणे जिल्ह्यातली जर एकत्र आलीत तर जवळजवळ पोलीस भरती करणारीच पोरं एक पुणे जिल्ह्यामध्ये नाही म्हणला तर 30-40 हजार पोरं तिथंच असतील आरामात पुणे जिल्ह्यामध्ये एकट्या. ती जर आली असती ना तेवढं पॉवर लागली असती आपली. पण तिथं 100, 80, 70 पोरं, अर्ज 17 लाख, लढायला पोरं 70, घ्या घ्या. आणि आज दिवस आलाय तो की सर लय वाईट अवस्था आहे, लय वाईट अवस्था आहे, आहे वाईट अवस्था, पण ज्यांच्या हातामध्ये दूर आहे त्यांना किंमत नाही रे आपली. काय करूया सांगा, आपणच निवडून देतो त्या लोकांना. आणि दुसरी गोष्ट, असं कुठल्याही महाराष्ट्रामध्ये संघटन एखादं नाही आहे जे ऑफिशियल असेल, जे सरकारला धारेवर धरेल, जे सरकारला नमतं करेल, असं संघटन पाहिजे महाराष्ट्रामध्ये. ह्या पोलीस भरती किंवा हे ज्या वेगवेगळ्या भरती आहेत ना त्याच्यासाठी अक्षरशः घाबरायला पाहिजेत. आणि विद्यार्थ्यांचं हित आणि विद्यार्थ्यांचं लक्ष हेच त्यांचं धोरण पाहिजे, हेच त्यांचं एम पाहिजे. अशी कुठलीही एखादी समिती नाही की बाबा ती विद्यार्थ्यांचाच विषय करेल. आणि जर असतील त्या ठराविक गोष्टी आहेत फक्त, म्हणजे MPSCच त्यांनी नेतृत्व करणार, बाकी काही विषय नाही. बाकी का पोलीस भरती परत सरळ सेवेच्या भरती आहेत त्यांचा विचार नसतो का? कुठेतरी एखादं पत्र काढायचं आणि व्हायरल करायचं, इकडे गेलं पत्र तिकडे गेलं पत्र, आम्ही प्रयत्न करतोय. मग प्रयत्न करताय तर यश काय येत नाही? तुम्ही तर ऑफिशियल आहे, पोरांना बोलवा, पोरांना बोलवा. 2 दिवस जर चक्का जाम लावला असताना विषय नव्हता, पण आज जे दिवस आल्यात अतिशय वाईट दिवस आल्यात पोरांवरती. ग्राउंडवरची हकीकत मी तुम्हाला प्रत्येक सांगतोय, जरी मीडियाला बंद केला असेल तरी सुद्धा आपल्या चॅनलच्या मार्फत मी तुमच्यापर्यंत सगळ्या गोष्टी पोच करतोय वेळेवर, लक्षात घ्या. कालच्या दिवसभराचं आजच्या दिवसभराची इन्फॉर्मेशन संध्याकाळी देतोय, प्लस आजच्या दिवसभराची आणि उद्या सकाळची इन्फॉर्मेशन, किती मुलं होणार आहेत, किती मुले होणार आहेत, पाऊस कशा पद्धतीनं आहे, मुलांची अवस्था काय आहे. परवा रायगडला सुद्धा एका मुलग्याचा हात मोडलेला, पाय मोडलेला, ते सुद्धा कोणी सांगितलं नाही, काहीच नाही. कारण फॉर्म भरून घेत असताना सरकार असेल किंवा कुणीही असू दे, त्यांचं डिस्क्रिप्शन असतात त्याच्यामध्ये खाली सगळं दिलेलं असतंय. तुम्ही वरती फॉर्म भरताय ना तर खाली तुमच्या ह्या सगळ्या अटी तुम्हाला मान्य पाहिजेत आणि आपण होय म्हणतोय आणि त्या विदिन 15-20 सेकंदामध्ये आपण सबमिट करतो. सबमिट करून झालं की आपण त्याच्यामध्ये अडकत असतो की ज्यावेळी एखाद्या मुलाचा मृत्यू होईल, ज्यावेळी एखाद्या मुलग्याला हानी होईल, त्याला सर्वस्व जबाबदार ती व्यक्ती असेल म्हणून सरळ सरळ दिलेलं असतं, सरळ सरळ त्याच्यामध्ये दिलेलं असतं. हॉल तिकीटमध्ये सुद्धा दिलेलं असतं, जर तुम्ही परिपक्व असाल, जर तुम्ही स्ट्रॉंग असाल तरच तुम्ही या, नसेल तर तुम्ही येऊ नका. संपलं. आपण ते वाचत नाही सूचना, कारण आपल्याला माहीत असते आपल्याला त्याची काही गरज नसते. पण ज्यावेळी त्या आपल्यावरती वेळ येत नाही तोपर्यंत त्या गोष्टीला किंमत नसते.
आणि आता मुलांचे जे अवस्था चालू आहे मुंबईला, त्याच्याविषयी कुणीच बोलायला तयार नाही, कोणीच नाही आहे. मीडियामध्ये पण नाही, सरकार पण नाही आहे, डिपार्टमेंटचे लोक तर काय माहीत आहे तुम्हाला कसे असतात, सगळ्यांनाच माहीत आहे. सिनियरनं सांगितलं रे सांगितलं, आदेश आले की संपला विषय. त्याच्या पुढं हात हे असंच का ते तसंच का म्हणून चालत नाही, ते शेवटचंच असतात विषय. मग देवेंद्र फडणवीस प्रमुख आहेत, लक्षात ठेवा. ह्या माणसाला जरासुद्धा जाणीव नसेल का आपल्या ह्या परिस्थितीची? आणि असेल तर त्याची माया असेल का नसेल, का पातळ झाली असेल, त्यालाच माहीत. काय करणार सांगा, पोरांची अवस्था एकदम बेकार आहे. इथून पुढे सुद्धा अशाच पद्धतीनं जर आरेरावी झाली किंवा अशाच पद्धतीनं जर मुलांचे हाल होत असतील आणि मीडियासुद्धा बोलत नसेल तर ह्या मीडियाची ह्या महाराष्ट्रामध्ये व्हॅल्यू काय, ह्या मीडियाची ह्या महाराष्ट्रामध्ये किंमत काय, विचार करा. एवढे हाल होत असताना हे सरकारसुद्धा गप्प आहे, विरोधी पक्षनेते सुद्धा गप्प आहे. एक ठीक आहे, एखाद्या छोट्याशा जिल्ह्यामध्ये आपल्याला माहीत नसतं, तिथे विरोधी पक्षनेता नसतोच, काय माहीतच नसतं. पण मुंबईसारख्या जिल्ह्यामध्ये लक्षात घ्या, इकडं तिकडं झालं तर सगळ्या गोष्टी कळत असतात. पण एवढी मोठी पोलीस भरती आहे ना, सत्ताधारी बोलतात ना विरोधी पक्षनेता बोलतोय. पॉवर पाहिजे तेवढी आणि धडपड पाहिजे तेवढी. येणार मी 2-4 दिवस बसणार तिथं, तुम्ही कसं घेताय बघूया, विरोधी पक्षनेत्यांना म्हणायला पाहिजे. तेवढी ताकदच नाही हो. काय करा ते करू द्यात, फक्त आपण नाटक करायचं. शेवटी एका ताटातले जेवतात ते, एका ताटामध्ये जेवतात. त्यामुळे ही पोलीस भरती पार पडली नसती. आणि आता कॅन्सल करायचं म्हणलं, आता जर उठलं तर तेवढी आपली पॉवर लागणार नाही, कारण की महाराष्ट्रातली इतर पोरं जी आहेत ती लेखी झाले, त्यांची फिजिकल पण झाले, ते म्हणतात मग स्वार्थी परत ते म्हणणार आम्हाला काय गरज आहे, आम्ही काय येऊ त्याच्यासाठी, सरळ सरळ म्हणतात, कोणी येत नाही. मग आता एकट्या मुंबईला या गोष्टी चेंज होऊ शकत नाही, कारण की सगळ्याच महाराष्ट्राला हा नियम एकसारखा असतो. फक्त ते ज्यांनी ते जे बोललेले होते की ज्यावेळी ज्यावेळी पाऊस येईल त्या त्यावेळी आम्ही बंद करणार, ते कुठेतरी त्यांना दाखवायला पाहिजे. आणि ते जर पाहिजे असेल तर पहिला एक काम करायचं, आपला आपले व्हिडिओ सर्वत्र शेअर करा, जेणेकरून विद्यार्थ्यांची झळ त्यांच्यापर्यंत पोहोचू दे, त्यांना कुठेतरी त्या दगडाला देवपण येऊ दे आणि त्यांना कळू दे ही वाईट अवस्था ह्या मुलांची आहे महाराष्ट्रामध्ये, हे त्यांना कळू दे. ते जे बोलले होते पावसामध्ये भरती घेणार नाही, ते फक्त त्यांना कळू दे फक्त, बस, बाकी काही नको आम्हाला. ज्यावेळी ज्यावेळी पाऊस उघडेल त्या त्यावेळी भरती होऊ दे, बाकी काही विषय नाही. कारण की बाकी जिल्ह्याला अशाच पद्धतीनं झालेले आहेत. रायगडला सुद्धा भर पावसात झाली शेवटी शेवटी, आणि अजून सुद्धा शेड्यूल आलंय 27 तारखेपर्यंत रायगडचं, ते पण अशाच पद्धतीनं होणार आहे. कारण त्यांना सरळ सरळ सांगितले की 27 तारखेनंतर 1-2 दिवस मुलांचं, 1 दिवस मुलींचं, अशा पद्धतीनं रिशेड्यूल करा, विषय संपला. म्हणजे ह्या महिन्याच्या शेवटपर्यंत ती पोलीस भरती रायगड स्टॉप, संपला विषय. राहिला विषय मुंबईचा, राहिला विषय मुंबईचा. ह्याच्यापेक्षा सुद्धा अजून पण सांगतोय, कॉन्स्टेबलला एवढे हाल होणार आहेत पोरांचे, पर्याय नाहीये. त्यामुळे ज्यावेळी ज्यावेळी तुम्हाला हाक देतात लोक, ज्या ज्यावेळी लढा असतोय लोकांचा तुमच्यासाठी, त्या त्यावेळी तुम्ही ज्यावेळी घरात बसून असताय त्या त्यावेळी तुम्ही बाहेर पडायला पाहिजे होता. त्यावेळी प्रत्येकजण म्हणलं मला काय याची गरज नाही, नाही गेलो चालतोय, मी नाही गेलो चालतोय, माझ्या एकट्यानं काय होणार आहे. पण एकेकानंच समुद्र भरतोय ना, एकेकानंच तळ साठतं ना.
बरोबर आहे ना? प्रत्येकाने असाच विचार करून घरात थांबले आणि नाही गेले, संपला विषय, काही नाही झालं. पण आता मुंबईला तो चेंज होऊ शकणार नाही, लक्षात घ्या. मुंबईला ते चेंज होऊ शकणार नाही. फक्त त्या लोकांना दाखवून द्यायला पाहिजे की बाबा कशा पद्धतीने वस्तुस्थिती आहे. कारण की कुणालाही ऑफिशियल स्टाफला सुद्धा व्हिडिओ करायला बंदी आणले, ऑफिशियल स्टाफला सुद्धा व्हिडिओ करायला बंदी आणले. म्हणजे तुम्ही मूग गिळून गप बसा, काय सांगू नका. आहा, आणि तुम्ही जर काय केला तर तुमच्यावरती ऍक्शन, संपलं, संपलंच. म्हणजे सगळ्यांचे हात छाटायचे आणि हुकुमशाही करायची, हे कुणाकडे शिकायचं असेल तर तुम्हाला माहित आहे कुणाकडे शिकायचं ते त्यांना माहित आहे चांगलंच. लक्षात घ्यावा, आपल्यामध्ये खूप मोठी संख्या आहे, त्या संख्येचा बळाचा योग्य वापर आपल्याला करता आला पाहिजे. आपली ताकद आपल्याला योग्य त्या ठिकाणी लावता आली पाहिजे. बस एखादा युट्यूबर असेल, एखादा कोच असेल, तो लढत असेल तर त्याला एकदम घाण कमेंट करत बसतात आमच्यातलीच आमच्यातच. हे आता नाही आहे, ह्या गोष्टीचा इतिहास आहे. ह्याच्या पाठीमागं पण ह्या इतिहासामध्ये असंच झालंय की एखादा युट्यूबर लढत असेल तर त्याला घरात बसून शेव्या घालायच्या, तुम्ही आला, तुम्ही नाही झालं, तुम्ही नाही चाला, असल्या गोष्टी. पण तो गेला का? नाही गेलास. प्रत्येकानं जर असा विचार केला असता तर कसं झालं असतं, हा विषय आहे. पण आता शेवटी ह्या मुंबईचा विषय होणार नाही आहे, लक्षात ठेवा. पण पावसाळ्यामध्ये ग्राउंड नाही झालं पाहिजे, भले पुढे गेलं तर चालेल, पण हा व्हिडिओ सर्वत्र शेअर करा जेणेकरून कळू दे. वस्तुस्थिती मांडली मी आताची, करंट वस्तुस्थिती मांडली आताची, पोरांची अवस्था ही मी आता मांडलेली आहे, लक्षात ठेवा. त्यामुळे हा व्हिडिओ सर्वत्र शेअर करा, प्रत्येकाला समजून येते की महाराष्ट्रामध्ये काय चालू आहे, समजलं. त्यामुळं काय असेल तर 100% अजून सुद्धा अपडेट लवकरात लवकर आपल्या चॅनलवरती मी देणार आहे. चॅनलवर नवीन असाल तर आत्ताच विनंती करतोय की ह्या हक्काच्या चॅनलसाठी आत्ताच चॅनल सबस्क्राईब करा. टेलिग्राम चॅनलची लिंक या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तिथे जाऊन तुम्ही जॉईन करायची आहे. ठीक आहे. सो शेवटी मी सर्वांना शुभेच्छा देतोय. हा व्हिडिओ मात्र सर्वांना शेअर करायला विसरू नका. वस्तुस्थिती तिथं कळू दे आणि कुठेतर त्यांना देव पण येऊ दे बाबा की हा आता आम्ही बोललेलो होतो, हे कुठेतरी कमी करायला पाहिजे आणि पुढे न्यायला पाहिजे. भले मुंबईला लेट झाला तरी चालेल, पण मुलांचे हाल होता कामा नये, एवढीच विनंती सरकारला आहे या व्हिडिओच्या माध्यमातून. शेवटी सर्वांना मी शुभेच्छा देतोय आणि मी इथंच थांबतोय. धन्यवाद.